श्री भीमसिंह विद्यालय शेवगा, Karan Sominath Ingle. Shri Bhagwan Baba विद्यार्थी वसतिगृह शेवगा. भारताचा सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प कोणता?
भाक्रा नांगल.
भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे?
दिल्ली.
भारतात नैसर्गिक वायू सर्वाधिक मिळण्याचे ठिकाण?
मुंबई.
उत्तरांचलचे नाव काय?
उत्तराखंड.
भारतात सर्वात जास्त भूकंप कोठे होतात?
आसाम.
भारतातील अतिपूर्वेचे राज्य कोणते?
अरुणाचल प्रदेश.
महात्मा गांधी यांची समाधी कोठे आहे?
दिल्ली.
भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण?
इंदिरा गांधी.
भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती?
श्रीमती प्रतिभा पाटील.
पहिली महिला राज्यपाल?
सरोजिनी नायडू.
भारतात एकूण किती जिल्हे आहेत?
सातशे एकोणऐंशी.
भारताची पहिली महिला अंतराळवीर?
कल्पना चावला.
ब्रिटिश पार्लमेंटचे पहिले भारतीय सदस्य?
दादाभाई नौरोजी.
योजना आयोगाचे पहिले अध्यक्ष?
पंडित जवाहरलाल नेहरू.
सर्वात मोठी प्राण्यांची जत्रा भरणारे ठिकाण?
सोनपूर.
सर्वात जास्त पावसाचे ठिकाण?
लेह.
सर्वात मोठा ग्रह कोणता?
गुरु.
शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी किल्ल्यावर.
भूदान चळवळ कोणी सुरू केली?
विनोबा भावे.
नायट्रोजनची संज्ञा?
एन.
छावा या पुस्तकाचे लेखक?
शिवाजी सावंत.
मुख्यमंत्र्यांची नेमणूक कोण करतात?
राज्यपाल.
चांदीची संज्ञा?
ए जी.